नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत मऊ जाळीदार ढोकळ्याची रेसिपी. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये 1 कप पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लिंबू सत्व, पाव चमचा हळद, 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर व लिंबू सत्व पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. विरघळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप चाळून घेतलेलं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. बेसनचं पीठ गाठी न करता छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून अर्धा कप बेसनचं पीठ घ्यायचं आहे. हे बेसनचं पीठ देखील गाठी न करता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी गाठी न करता बेसनचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि त्यावरती स्टँड ठेवायचा आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही प्लेट देखील ठेवू शकता. त्यानंतर झाकण लावून पाण्याची उकळी काढून घ्यायची आहे. मी इथे केकचं भांडं घेतलेलं आहे. केकच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल सर्व भांड्याला छान अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. केकचं भांडं बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बॅटरमध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे बॅटर वेळ न घालवता कढईमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता फेटून झालेलं आहे. हे बॅटर आपल्याला केकच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पाण्याला देखील उकळी आलेली आहे. लगेच हे बॅटर यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हा ढोकळा आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय 15-20 मिनिटे झालेली आहेत. आता हा ढोकळा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे.
ढोकळा
शिजलेला आहे. आता हा ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे. तर आपण लगेच ढोकळ्यासाठी तडका तयार करू. त्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घ्यायचंय. तडका तयार आहे. आता हा तडका आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे सर्व ढोकळ्यावरती मी हा तडका टाकून घेते. तुम्ही बघू शकता, मी सर्व तडका ढोकळ्यावरती टाकून घेतलेला आहे. आता हा ढोकळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ह्याला कट करून घेऊ शकता. तर आपला मऊ जाळीदार टम्म फुगणारा ढोकळा तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.